ही जाहिरात आज तुम्ही सगळ्या वृत्तपत्रांमध्ये पाहिली असेल. महाराष्ट्र आता थांबणार नाही, सगळीकडे जाहिरात आलेली आहे. आणि त्या जाहिरातीबद्दल टीका टिप्पणीचे सुद्धा सूर पाहायला मिळाले, कारण त्यामध्ये म्हणजे हिंदुत्ववाद्यांचं किंवा भाजप समर्थकांचं म्हणणं होतं की सावरकरांचा त्यामध्ये फोटो का नव्हता. त्याचप्रमाणे असाही सूर समोर आला की यामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा किंवा कारण फुले शाहू आंबेडकर अशी आपण जी परंपरा सांगतो किंवा शिवशाहू फुले आंबेडकर असं म्हणतो, त्यामध्ये शाहू महाराज का नाही किंवा अण्णाभाऊ साठेंचा फोटो का नाही, राजमाता जिजाऊंचा फोटो का नाही, अशी सुद्धा टीका झाली. पण अर्थात तो विषय आता समाज माध्यमांवरती मोठ्या प्रमाणात चर्चेला गेला आहे. त्याला कदाचित क्रिएटिव्ह टीमची चूक सुद्धा म्हणता येईल किंवा जो काय असेल तो भाजपचा विषय आहे. माझा आत्ताचा विषय आपण जो घेणार आहोत तो म्हणजे ही जी टॅगलाईन घेतलेली आहे, महाराष्ट्र आता थांबणार नाही. आणि कालपासून म्हणजे सत्ता येणार आणि सत्तेचा दावा राज्यपालांकडे केल्यानंतर लगेच टीव्हीवर सगळीकडे जाहिराती सुरू झाल्या, महाराष्ट्र आता थांबणार नाही. म्हणजे काय? म्हणजे महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि त्याच्यामध्ये भाजपच्या यापूर्वीच्या टीव्हीच्या जाहिरातीतल्या सगळ्या मॉडेल्सना घेऊन महाराष्ट्र आता थांबणार नाही असं म्हटलेलं आहे. हे का ठसवण्याचा प्रयत्न करताय? नुसतं इतकंच नाही, आजचा जो प्रमुख मंच होता शपथविधीसाठीचा तिथं सुद्धा ठळक मोठ्या अक्षरांमध्ये, महाअक्षरांमध्ये महाराष्ट्र आता थांबणार नाही असं तिथे लिहिलेलं होतं. या सगळ्याचा काही एक अर्थ आहे, तो काढण्यासाठीच आजचा हा कटाक्ष. नमस्कार, मी Prasanna Joshi, आपण पाहताय the bioscope Marathi. आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढे जाण्यापूर्वी आपल्याला एक नम्र विनंती, बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स मी वाचत असतो, सगळ्यांना मला कमेंट करता येत नाही पण तरी सुद्धा मी तुमच्या वाचत असतो याची मी तुम्हाला खात्री देतो. सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. एवढं सांगून आपण पुढे जाऊया. तर भाजप आणि या सरकारनं एक टॅगलाईन ठरवलेली आहे, महाराष्ट्र आता थांबणार नाही. या सगळ्याचा अर्थ दोन प्रकारे लावण्याची गरज आहे. एक म्हणजे राजकीय अर्थ काय आणि औद्योगिक वगैरेच्या अर्थानं अर्थ काय. पहिला आपण राजकीय अर्थ समजून घेऊया. ही भाजपची जाहिरात आहे. कालपासून ज्या टीव्हीवर जाहिराती जात आहेत त्या भाजपच्या लोगो असलेल्या, कमळ हा लोगो असलेल्या जाहिराती आहेत. त्यामुळे भाजप पक्षाने असं ठरवलेलं आहे की ही आपली एक भूमिका असणार आहे की महाराष्ट्र आता थांबणार नाही. याचा अर्थ राजकीय दृष्ट्या कसा लावायचा, ज्याची चुणूक आपल्याला गेल्या काही दिवसात दिसली ती अशी की भाजप आता मित्रपक्षांच्या दबावामुळे थांबणार नाही. मित्रपक्ष कोणती पदं मागतायत, कोणते खाती मागतायत, उपमुख्यमंत्री पदासाठी शेवटच्या दिवसापर्यंत थांबायला लावतायत, स्वतः निर्णय घेत नाहीयेत, याला भाजप आता थांबणार नाही. गृह खातं हवं, अर्थ खातं हवं, महसूल हवा, नगर विकास हवं, या मागण्यांसाठी तुमच्या बरोबर वाटाघाटी करण्यासाठी भाजप आता थांबणार नाही.
त्याचप्रमाणे गेल्या खेपेला भाजप शिवसेना युती जेव्हा होती, अगदी पहिली युती सुद्धा मी आठवण करून देईन यासाठी, म्हणजे बाळासाहेब स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते तेव्हाची शिवसेना किंवा आताची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतची असेल, तेव्हा कोकणातल्या काही प्रकल्पांना शिवसेनेने विरोध केला होता, त्याच्यामुळे भाजपनं तो मुद्दा आवरता घेतला होता. भाजप आता सत्तेमधला आपला सहकारी पक्ष आहे, त्याचा काही एक अजेंडा आहे म्हणून ठरवलेल्या धोरणांपासून मागे हटणार नाही, भाजप आता थांबणार नाही. मुंबईतला, महाराष्ट्रातला जो येऊ घातलेला शक्तीपीठ महामार्ग आहे, पुढे मी त्याच्याबद्दल बोलणारच आहे, त्याची काय कारण आहेत ती, त्याला सुद्धा विरोध झाला आणि त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न विरोधक करतायत हे पाहिल्यानंतर लगेचच सरकारनं तो मुद्दा मागे घेतलेला आहे आणि शक्तीपीठ महामार्ग निर्णय रद्दबदल म्हणजे स्थगित केला, प्रकल्प पुढे नेला नाही. यापुढे भाजप अशा प्रकारे शासनातला महत्वाचा पक्ष म्हणून अशा गोष्टींना दाद देणार नाही, भाजप आता थांबणार नाही. आणि शेवटचा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे, जे मी भाजपच्या दृष्टीने हे विचार करून घेतोय तो असा की यापुढे भाजप आता कुणाचाही कसलाही धाकटा भाऊ अडून घेणार किंवा स्वतःमध्येच काहीतरी आपल्याला आता सगळ्यांवर सामावून घ्यायचंय अशा स्थितीत राहणार नाही. तो महायुतीतलाच नव्हे तर महाराष्ट्रातला आता एक नंबरचा शक्तिशाली पक्ष झालेला आहे आणि तो यापुढे महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या नॅरेटिव्हचं राजकारण, आणि हा शेवटचा मुद्दा मला लिहून दाखवता आला असता तर मी डबल अंडरलाईन केलं असतं. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जे प्रचलित नॅरेटिव्ह राजकारणाचं होत आलेलं आहे, जे काँग्रेसी राजकारणाचं नॅरेटिव्ह राहिलेलं आहे, शरद पवारांच्या राजकारणाचं नॅरेटिव्ह राहिलेलं आहे, त्या सगळ्या राजकारणाला बाजूला ठेवत भारतीय जनता पक्ष हा स्वतःच्या धाटणीचं राजकारण जे त्यांनी अन्य राज्यांमध्ये राबवलेलं आहे, ज्याच्या मागे हिंदुत्वाचा स्पष्ट बेस आहे आणि त्यावर त्या राजकारणाची इमारत रचलेली आहे, ते राजकारण महाराष्ट्रात राबवण्यापासून भाजप कचरणार नाही, भाजप आता थांबणार नाही. हा झाला त्या सगळ्याचा एक राजकीय अर्थ समजून घेण्यासाठी आपल्याला तो गरजेचा आहे, कारण त्या पार्श्वभूमीवर मला पुढची जी गोष्ट सांगायची आर्थिक पातळीला ते सुद्धा सांगता येईल. आता आपण येऊया मग महाराष्ट्र आता थांबणार नाहीचा अर्थ काय. आपण जसं मी मगाशी काही थोडेसे उल्लेख केले होते की अनेकदा कधी जनतेच्या किंवा स्थानिक काही भागातल्या विरोधामुळे असेल, कधी सहकारी पक्षाच्या विरोधामुळे असेल, कधी विरोधी पक्षांनी जोरदार तो मुद्दा मोठा केल्यामुळे असेल, पण भाजपला अनेकदा 2 पावलं 5 पावलं मागे यावं लागलं. या सगळ्याची जी काय असेल ती आर्थिक गणित त्याच्यावरती परिणाम होत होता. कोणता आर्थिक गणित?
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशासमोर 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. त्यामध्ये 5 ते 10 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं लक्ष ठेवलेलं आहे आणि एकट्या महाराष्ट्रानं त्यामध्ये 1 ट्रिलियन डॉलर्सच्या लक्ष्याची परिपूर्ती करावी अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रासमोर लक्ष आहे 1 ट्रिलियन डॉलर्स, जे बऱ्यापैकी गाठण्यात येतच आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर मुख्यमंत्री म्हणून ही फार मोठी जबाबदारी असेल की या दृष्टीने वेगवान घौडदौड केली पाहिजे. आता 1 ट्रिलियन डॉलर किंवा त्याच्या पुढचं जर का लक्ष गाठायचं असेल महाराष्ट्रानं, तर ते आहे त्या गतीसह होऊ शकत नाही. ती मर्यादा आहे, ती सरळ आकडेवारीमध्ये कळते. आत्ताच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्राची जर का आपण पाहिली, आर्थिक पाहणी सुद्धा तुम्ही जर का पाहिली, तर आहे ते चालू राहिलं ते 1 ट्रिलियन डॉलर होत नाही किंवा त्याला खूप वेळ लागेल. जर का तुम्हाला ड्रास्टिक चेंजेस करून 1 ट्रिलियन डॉलर गाठायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये वेगवान शहरी विकास, वेगवान नागरिकीकरण, मोठ्या प्रकल्पांमधली गुंतवणूक, त्याद्वारे रोजगार, उत्पादन क्षमता वाढवणारे उद्योग, सेवा उद्योगाला अधिकाधिक चालना आणि त्या दृष्टीने मग विद्युत निर्मिती प्रकल्प, सोलारद्वारे विद्युत निर्मिती प्रकल्प, या सगळ्याद्वारे तुम्हाला एक महाराष्ट्र मोठं पॉवर हब करावं लागेल आणि त्या दृष्टीने महाराष्ट्र हे भाजपसाठी सगळ्यात मोठं राज्य आहे. आता आपण काही प्रकल्प घेऊयात. शक्तीपीठ महामार्ग, समृद्धीनंतर शक्तीपीठ महामार्ग हा भाजपसाठी अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प होता आणि आहे. मधल्या काळात तो फक्त थंड बस्त्यात गेला, तो स्थगित झाला, बंद नाही झाला, फाईल क्लोज नव्हती झाली. तो प्रकल्प पुढच्या 3 वर्षात येऊ शकतो. तिथे महाराष्ट्र आता थांबणार नाही. कोकणामधले प्रकल्प, जैतापूर, नाणारचे जे कुठले विविध प्रकल्प येणार होते, मग ते आण्विक ऊर्जा निर्मिती प्रकल्प असेल किंवा सौदी अरेबियातून आरामकोची इन्व्हेस्टमेंट असेल, या इन्व्हेस्टमेंटना स्थानिक विरोध किंवा त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न झाल्यानंतर भाजपनं सुद्धा दोन पावलं मागे घेतली आणि तो विषय थंडा बस्त्यात टाकला होता. आता मात्र ते विषय लावून धरले जातील. पुढच्या काही काळात कोकणामध्ये मोठे प्रकल्प सरळ राबवणं सुरू होईल आणि भाजप त्या बाबतीत मागे हटणार नाही. पर्यायानं महाराष्ट्र आता मागे राहणार नाही हे भाजपने इकडे अंगुली निर्देश केलेला आहे. पुढे विसरण्यापूर्वी फक्त एक उल्लेख मी करेन. महाराष्ट्र गतिमान महाराष्ट्र हे एक पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहे. तुम्ही लक्षात घ्या, मी पत्रकारितेचा विद्यार्थी असल्यामुळे मला संवादशास्त्रामधले कोणते शब्द कसे वापरले गेले त्याच्यात मला रस असतो, म्हणून मी तुम्हाला सांगतो. गतिमान महाराष्ट्र ही पण एक टॅगलाईन होती यापूर्वी सुद्धा होती. गतिमान प्रशासन, गतिमान राष्ट्र, गतिमान महाराष्ट्र. महाराष्ट्र आता थांबणार नाही हे नकारात्मक टोनचं आहे. म्हणजे काय, थांबणार नाही, गतिमान आहे, थांबणार नाही. आणि या दृष्टीने पाहता ही एक प्रकारे राजकीय टिप्पणी आहे, कमेंट आहे की यापुढे कोणाच्याही विरोधामुळे माघार घ्यावी लागणार नाही. आणि माघार जेव्हा जेव्हा घ्यावी लागली ती त्यांना झोंबलेली असेल किंवा ज्याचा त्यांना त्रास झाला असेल की आपल्याला हे नाही करता आलं. आता आपण परत पुढे जाऊयात. शक्तीपीठबद्दल आपण बोललो, कोकणाबद्दल बोललो. मुंबईमधला धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट, त्याच्या टेंडरच्या प्रक्रियेपासून प्रत्यक्ष आता ते अधिकरण बनेपर्यंत अनेक टप्प्यांवरती गैरव्यवहाराचे मोठे आरोप झाले.
अदानी आणि धारावी आणि भाजप याचे हितसंबंध या बाबतीत महाविकास आघाडीने भरपूर आरोप केलेले आहेत, पण यापुढे अशा कोणत्याही आरोपांना दाद न देता तो प्रकल्प राबवला जाईल. आणि मी जो काही अंदाज लावतोय त्यामध्ये 2029च्या आधी सुमारे 2027-28च्या आसपास धारावीचा जो प्रचंड मोठा भूभाग आहे त्यातल्या काही फेजेस प्रत्यक्ष ऑपरेशनल होतील. लोकांचं तिकडेचं विस्थापन पूर्ण झालं असेल, त्यांना घरात प्रत्यक्ष राहू दिलं गेलं असेल आणि एक मॉडेल टाउन म्हणून जे काही दाखवणं गरजेचं आहे लोकांसमोर की आम्ही नेमकं काय केलं धारावीचं, ते झालं असेल. हीच गत नवी मुंबई विमानतळाची सुद्धा आहे. नवी मुंबई विमानतळ हे आशियातलं मोठं विमानतळ असेल, ज्याच्यासमोर आत्ताचं मुंबईतलं डोमेस्टिक एअरपोर्ट, ज्याला आपण छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट म्हणून बघतो, आंतरराष्ट्रीय विमानतळ, ते सुद्धा लहान वाटावं इतका तो मोठा प्रकल्प आहे. त्याच्या काही फेजेस प्रत्यक्षात येतील आणि ऑपरेशनल ते होईल, ज्याचा थेट फायदा हा प्रामुख्यानं पुणे आणि पश्चिम महाराष्ट्राला होणार आहे, ते बघायला मिळेल. या व्यतिरिक्त नाशिकचं औद्योगिकरण आणि त्या तुलनेतला विकास हा मुंबई पुण्याच्या तुलनेत थोडासा पिछाडीवर गेला होता. नाशिक मुंबई हायवेचा मोठा मुद्दा आहे, पुणे नाशिक ट्रेनचा मोठा मुद्दा आहे, हे मार्गी लावण्याचा प्रयत्न होईल, कारण त्याचा थेट संबंध औद्योगिकरणाशी, औद्योगिकरण $1 ट्रिलियन पर्यंत जाण्यासाठीची एक स्टेप, या गोष्टी त्याच्यात बघायला मिळतील. मुंबई गोवा महामार्ग एक चेष्टा होऊन बसलेला आहे, त्या बाबतीत सुद्धा भाजप आता म्हणजे त्यांना करायलाच अपेक्षा नाही, तर तो आणखी मोठा जोक होईल की शक्तीपीठ महामार्ग झाला पण मुंबई गोवा झाला नाही, तोही होण्याची चित्र आपल्याला दिसेल. खास करून कोकणामध्ये जर का प्रकल्प काही येणार असतील तर त्यासाठी तो मार्ग होणं गरजेचं आहे. मी आपला आणखी एक लक्ष वेधू इच्छितो. काही महिन्यांपूर्वी एक बातमी मोठी आली होती, लोकसत्ताला फ्रंट पेज स्टोरी आली होती ती, की कोकणातला विशेषतः रायगडचा भाग हा सरळ सिडको आणि काही अधिकरणांच्या ताब्यात दिला जाईल तिथे शहरं विकसित करण्यासाठी. पुन्हा एकदा त्याला पुन्हा विरोध झाला, तो प्रकल्प मागे गेला, असा प्रकल्प पुन्हा आणला जाईल. म्हणजे हे मी उपरोधिक नाही म्हणत आहे, मी उदाहरण म्हणून सांगतोय. लवासाला भाजपनं जोरदार विरोध केला आणि ते हाणून पाडलं होतं. मला यापुढे आश्चर्य वाटणार नाही जर का पुणे आणि मुंबई किंवा या सगळ्या परिसरामध्ये, महामुंबई, मुंबई नाशिक पुणे आणि कोकण या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नव्या शहरांचं निर्माण सुरू झालं तर मला आश्चर्य वाटणार नाही, कारण हे सगळं त्या इकॉनॉमीच्या डेव्हलपमेंटसाठीचं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने ते राबवलं जाईल, अशी काही संकेत या दिशेने दिसत आहेत. त्याच्या जोडीला हे उघड आहे, भारतात आणि महाराष्ट्रामध्ये एका पातळीनंतर शेती हा नफा देऊ शकणारा व्यवसाय नाही. त्याची विविध कारणं आहेत. शरद पवारांसारखे अतिशय ज्येष्ठ नेते सुद्धा शेतीच्या बाबतीत सांगत असताना एकानं आता शेती करावी, एका भावानं नोकरीत यावं, शहरात यावं असं सांगत असतात. कोणतेही सरकार बदलली तरी काही प्रमुख प्रश्न असतात. या बाबतीत आता शेतीचा सगळा जो मॅन पॉवर आहे, ह्युमन पॉवर आहे, ती सेवा उद्योग या क्षेत्राकडे कशी वळवता येईल हे सुद्धा या सरकारच्या समोरचं धोरण असेल आणि त्यासाठी काही ड्रास्टिक निर्णय त्यांना घ्यावे लागू शकतात. हा विषय असेल. मोठ्या प्रमाणात मी जसं म्हणालो तसं शहरांचा, आता जसं कोल्हापूर मला पटकन आठवलं, सीमा तिकडे वाढलेली नाहीये, शहराच्या सीमा वाढवण्याचा मुद्दा तिकडे सारखा प्रलंबित असतो, निवडणुकीत असतो. अशा प्रकारे आता नवीन शहरं तयार करणं किंवा आहे त्या शहरांच्या मर्यादा वाढवणं, नव्या महापालिका तयार करणं, महाराष्ट्र थांबणार नाही याच्यातलं जी बोच आहे ती अशी आहे, मला उद्या मुंबई महापालिकेचं त्रिभाजन झालेलं पाहायला मिळालं तरी आश्चर्य वाटणार नाही. मला उद्या मोठ्या जिल्ह्यांचं विभाजन, जसं आपला अहिल्यादेवी नगर आपला जिल्हा आहे तो जिल्हा आहे, आणखी काही जिल्हे आहेत, पुण्यासारखा मोठा जिल्हा आहे की ज्याची कधीपासून मागणी आहे की बारामती हा वेगळा जिल्हा व्हावा, अशा जिल्ह्यांचं विभाजनाचे निर्णय घेतले गेले तर आश्चर्य वाटणार नाही. याद्वारे महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारचे ज्याला ड्रास्टिक पायाभूत पातळीला नवीन बदल होतील अशा प्रकारची काही पावलं उचलली गेली तरी आश्चर्य वाटायला नको. मग ते स्पेशल इकॉनॉमिक झोन्स असतील, नवी औद्योगिक धोरणं असतील, या दृष्टीनं आता ही पावलं पडतील आणि त्या दृष्टीने महाराष्ट्र आता थांबणार नाही हा त्याचा मथितार्थ. राजकीय, औद्योगिक, आर्थिक. भाजप आता राजकीय विरोधाला दाद देणार नाही. भाजप आता आर्थिक पातळीवरती अधिक आघाडीवर असेल. आणि एक शेवटचं वाक्य म्हणून मी या व्हिडिओमध्ये थांबणार आहे. मी इतर ठिकाणी सुद्धा म्हणालेलो आहे, भाजपचा आत्ताचा विजय, देवेंद्र फडणवीसांचं निर्माण झालेलं महाराष्ट्रव्यापी नेतृत्व याचं मुख्य किंवा अनेक कारणांपैकी एक कारण हे महाराष्ट्रातली वाढती अर्थव्यवस्था, वाढतं नागरीकरण, वाढता मध्यम वर्ग, सुबत्ता आणि औद्योगिकरणाच्या दिशेने महाराष्ट्र जो चाललाय, पूर्ण झाले अशातला भाग नाही, त्याची ही फळं आहेत. आणि या मिडल क्लासमध्ये येऊ पाहणाऱ्या ज्या वर्गाच्या अपेक्षा आकांक्षा आहेत त्याच्यासाठीचं उत्तर भाजप असेल आणि असू पाहत असेल तर त्यासाठी भाजपची ही लाईन आहे, महाराष्ट्र मागे राहणार नाही. तुम्हाला विश्लेषण पटतंय का? माझ्या काही चुका झाल्या असतील का? तुम्हाला याच्यामध्ये कोणते वेगळे मुद्दे मांडायचे आहेत का? जरूर मांडा. मी कमेंट्समध्ये तुमच्या या मांडणीची वाट बघेन. तुर्तास इथेच थांबूयात. बायोस्कोप मराठी सबस्क्राईब करा आणि पाहत राहा बायोस्कोप मराठी.